नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता आहे बालाजी सरोवर हॉटेल परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय Dairyasheel Mohite Patil यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून येतोय, गुलालांची उधळण होते. आत्ता आपल्यासोबत अकलूजवरून आलेले काही कार्यकर्ते, दादा काय सांगाल, काय उत्साह आहे?
भैयांचं निवडून येणार हे आम्हाला खात्रीच होती आणि त्यामुळं आमचा जल्लोष हा आज नाही, गेले चाळीस पन्नास साठ वर्षापासून साठ वर्षापासून चालू आहे. त्यामुळं आमचा जल्लोष हा फिक्सच होता आणि तो फिक्स होणार हे आम्हाला माहीत होतं, म्हणूनच आम्ही ह्या राजका म्हणजे ह्याच्या उमेदवारीला उतरलो. भैयासाहेब हे आमचे येणारच होते निवडून, हे आम्हाला
कोणत्या कोणत्या मुद्द्यामुळे भैयांचा विजय झाला असं वाटतं तुम्हाला?
भैयांना पहिलं जनतेतून भैयांना उमेदवारी मिळाली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, भाजप सरकारची महागाई हा मुद्दा आहे. दु दुसरी गोष्ट, महागाई तर वाढलेलीच आहे आणि आमचा जे मोहिते पाटील क कुटुंब आहे हे काम पहिलं करतं आणि मग लोकांच्या मागं जनतेला विचारून कामाचं.
निंबाळकरांचा पराभव होण्याची काय नेमकी कारणे आहेत?
निंबाळकरांनी सुरुवातीपासूनच अ, मोहिते पाटलांना विरोधात बोलण्याची भाषा केली आणि वैयक्तिक असा आमचा काय त्यांना
जनतेत संपर्क ठेवला नाही त्यांनी कसलाच, जनतेत कसलाच
जनते
निंबाळकरांचा संपर्क नव्हता.
अजिबात संपर्क नाही. कुठल्या गावाला गेले नाही ते, कोणाला मतदारसंघ भेटले नाही ते, कोणाला काय नाही, कुठल्या कामाचा विकास नाही आणि कुठलं काहीच नाही.
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये धैर्यशील भैयांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळावी असे कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं.
शंभर
भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली असतं तर काय चित्र राहिलं असतं?
आ, जास्त मतांना अजून निवडून आले असते.
आता जे राष्ट्रवादीतनं आपण निवडून आलोय त्याच्याबद्दल कार्यकर्त्यांची नेमकी भावना काय आहे?
कार्यकर्ते हे पूर्वीपासून भैयासाहेबांचेच आहेत. म्हणजे जरी भाजपनं तिकीट दिलं असतं तरी भैयासाहेब निवडूनच येणार होते, जास्त लोक मता म्हणजे मतांनी निवडून येत होते. परंतु आता जे आलेत ते फक्त ह्या पक्षातून त्या पक्षात जाऊन सुद्धा भैयासाहेब चांगल्या मतांनी निवडून येणार होते हे आम्हाला खात्रीच होती.
येस, आता अकलूजमधून आलेल्या कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहतोय. बालाजी सरोवर हॉटेलमध्ये Dairyasheel Mohite Patil आतमध्ये आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत. बाहेर फटाक्यांची आतिषबाजी केली जाते आणि कार्यकर्त्यांकडून गुलालांची उधळण सुरू आहे. आपण पाहतोय या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांचे समर्थक आणि अकलूजवरून आलेले काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांचा उत्साह पाहतोय. अतिशय उत्साहाने गुलांची उधळण करून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचा जल्लोष केला जातोय. सोलापूरच्या हॉटेल बालाजी सरोवरमध्ये सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत, समर्थक जमलेले आहेत, त्यांच्याकडनं धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयाचा जल्लोष केला जातोय. या ठिकाणी आपण पाहतोय सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. धैर्यशील मोहिते पाटलांच्या का आत्ता बाहेर आपण बाहेर आपण या ठिकाणी पाहतोय जेसीबीला मोठा भला मोठा हार लावलेला आहे आणि हा हा हार आता धैर्यशील मोहिते पाटील यांना घालण्याची तयारी करण्यात आलेली आहे. या कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहतोय. जवळपास अर्धा तास झाले या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी सुरू होते आणि आत्ता भला मोठा हार क्रेनला लावण्यात आलेला आहे आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या स्वागताची तयारी जोरदार पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. स्टॉप करून नवीन घे.